नमस्कार मंडळी, मी आहे तुषार आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही आलो जयगडला आणि जयगडला इकडे फिरण्यासारखं भरपूर आहे. आपलं एक गणपतीचं मंदिर आहे आणि काही hidden beach आहे. तर आज एका हिडन बीचला आम्ही जातोय. सनकोल फाटा आहे, तिथून आतमध्ये रोड जातो आणि खूप जवळ असा दोन मिनिटाच्या अंतरावरती ब्रिज आहे. बघा, आता आम्ही ब्रिजच्या दिशेने निघालोय. थोडासा घाट आहे, लगेच घाट संपला की लगेचच ब्रिज आहे. एकदम अरुंद वाट आहे आणि बघा डायरेक्ट बीच वरती. पहिल्यांदाच आलो इकडे बीच वरती बघायला, आम्हाला सुद्धा माहित नव्हतं. तर म्हणजे हा बघा आहे आपला जयगडचा सनकोल मधला बीच. आता इकडे सध्या काम चालू आहे. हे बघा दगड वगैरे टाकलेला आहे आणि पूर्णपणे वाळू बाहेर काढलेला आहे हा इकडे. आणि समुद्र बघा एकदम खवळलेला आहे, जबरदस्त वाटतंय. तर हे बघा, हे संरक्षण भिंतीचं बहुतेक काम चालू आहे इकडे. आणि आता पुढे वाळूचा ढिगारा आहे, तिकडे जाऊन बघूया जवळून, कारण समुद्र सुद्धा खूप खवळलेला आहे. पूर्णपणे वाळूचा डोंगर आहे आपल्या समोर, बापरे. आणि वरती आल्यावरती दृश्य बघ, जबरदस्त दृश्य आहे. हे बघा, वाव, अमेझिंग. आणि पूर्णपणे क्लीन आहे, कारण इकडे कमी लोक येतात या इकडे या बीच वरती. एकदा काही संरक्षण भिंत झाले की जबरदस्त वाटेल. हा हा हा. तर मंडळी, जर तुम्ही जयगडला येणार असाल तर सनकोल फाट्यावरून आतमध्ये यायचं आहे. मोठा एक चिरेबंदीचा गेट आहे, तिथून आतमध्ये यायचं आहे. अवघ्या दोन मिनिटाचं अंतर आहे आणि खूप सुंदर असा बीच आहे, क्लीन बीच आहे. जर का व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपल्यासोबत आहे संतोष आहे, तर संतोषला घेऊन आलो होतो. आता निघालेलो आहे परतीच्या प्रवासाला. कामकाम सुद्धा आहे बघा, जोरदार कामकाज सुरू आहे इकडे. चला तर म्हणजे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.